नागवेकर वाडी रत्नागिरी.
प्रमाणावर हो विश्वासाच्या प्रमाणावर आणि 350 वर्षानंतरही रयतेच्या मनावर अधिराज्य गाजवणाऱ्या माझ्या यशवंत, कीर्तिवंत, शौर्यवंत अशा अवघ्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती श्री शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचं अभिवादन करून श्री नागेश्वर नागवेकरवाडी आपल्या समोर सहर्ष सादर करत आहे शिवरायांच्या कार्यप्रतिष्ठेचा एक हृदयस्पर्शी देखावा सादर होत आहे. हिंदवी स्वराज्याची शपथ, हिंदवी स्वराज्याची शपथ.
भीमा, कुठवर आलं?
50 तलवारी आणि 100 भालं तयार आहेत महाराज.
आणि इतरांचं?
ते बी तेवढंच.
शाबास. तानाजी, पुन्हा एकदा विचार करा.
विचार केव्हाच ठरलाय. जगायचं असल तर वाघाचा जीवन जगू, शेली म्हणून जगावासा वाटत नाही आता.
मग वा पुढं. शंभो हर हर महादेव. आज तुझ्या प्रेरणेने आम्ही हिंदवी स्वराज्याची शपथ घेत आहोत. संकल्प तडीला नेण्यास तू सिद्ध आहेस. हिंदवी स्वराज्य स्थापन व्हावं ही श्रींची इच्छा आहे आणि जोवर हिंदवी स्वराज्य स्थापन होत नाही तोवर आमच्या रक्ताचा प्रत्येक थेंब स्वराज्यासाठी वाहण्याची आमची तयारी आहे आणि त्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. हर हर महादेव,
हर हर महादेव.
येसाजी, आम्ही स्वराज्याची शपथ घेऊन मोकळे झालो आहोत. हे दैवत स्वयंभू आहे. यांनीच आजवर आम्हाला यश दिले आहे, तुम्हा सर्वांची साथ दिली आहे. आता पुढील मनोरथ हे हिंदवी स्वराज्याचे, त्यासाठी तुमची जबाबदारी फार महत्वाची आहे.
मग भीती कसली?
भीती नाही, पण पहिलं पाऊल कुठे टाकायचं आणि कसं टाकायचं याचाच विचार करतो आम्ही.
त्यात विचार कसला? तेव्हा मोरार शपथ झाली तेच पहिलं ठिकाण.
म्हणजे
म्हणजे रोहिडेश्वर घेऊन देवाच्या सारखं कब्जात आणू कसं?
आणि गडाची हालत?
म्या फिरून आलोय गड, लय तर 200 पासून किबिंचे असल. गडाला मजबूती नाही आणि खिंडा देखील नाही. काय तानाजी?
ठरलं तर
प्रथम चाल रोहिडेश्वरावरच करायची.
ठीक आहे. येसाजी, तानाजी, तुमची सर्वांची माणसं तयार आहेत ना?
होय, आपल्या हाकेचा अवकाश.
मग सर्वांनी लक्ष देऊन ऐका. रोहिडेश्वराच्या पायथ्याशी रात्र सर्वांनी एकत्र जायचं. आम्ही सकाळी पहाटे येऊ तिकडे. आवाज गोंधळ होता कामा नये. सर्व कसं गुपचूप पार पडलं पाहिजे.
उद्या रोडेश्वराला स्वराज्याचा कौल देऊ. नमो पार्वती पते, हर हर महादेव,
हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.
श्री गांगोबा पालखी नृत्य पथक आयोजित जिल्हास्तरीय या स्पर्धेतील पहिला संघ नागेश्वर नागवेकरवाडी यांनी दिलेल्या वेळेमध्ये आपला देखावा सादर केलाय. रायरेश्वराच्या माडी आपली पुढची 20 मिनिटं आपली कला सादर करायची आहे.
चला प्रेक्षक सज्ज, संघ सज्ज, पुढील 20 मिनिटासाठी बहारदार या नृत्यासाठी. नागेश्वर नागवेकरवाडी, जिल्हा रत्नागिरी या स्पर्धेतील पहिला संघ. खऱ्या अर्थानं जिल्हास्तरीय भव्य दिव्य अशा प्रकारची पालखी.
आपला वेळ सुरू होते. ज्या क्षणाला आपण पालखीला स्पर्श कराल त्या क्षणाला आपली वेळ. हा प्रवेश दिमाखामध्ये तालबद्ध, शिस्तबद्ध, ढोल वाजवण्याची पद्धत वेगळी, ढोल आपल्या गळ्यामध्ये अडकवण्याची पद्धत वेगळी, सूर एक जोशपूर्ण असा संघ आहे. प्रत्येक संघाचे एक वैशिष्ट्य असतं, त्या वैशिष्ट्यामुळे तो संघ नावाजला जातो. आपली महाराष्ट्राची भगवी पताका दिमाखाने फडकत असताना सर्वप्रथम आहा जबरदस्त, जवळजवळ 1.5 ते 2 फुटाची उडी या बाजूवरून त्या बाजूवर, ढोल अडकवण्याची पद्धत गळ्यामध्ये आहे. प्रत्येक ढोलावरची थाप, प्रत्येक काठी एका लयबद्ध आवाजामध्ये या ठिकाणी येते. आपल्या मुखातून एक असा विशिष्ट नाद या ठिकाणी गरजला जातोय. संपूर्ण संघ हा प्रभावित होतोय त्या आवाजाने. श्री नागेश्वर नागवेकरवाडी रत्नागिरी.
खरं या नृत्य पथकाकडून आपल्याला असलेलं नाव आहे. आणि आपण त्याचा साज बघितला, ज्या प्रकारे त्यांनी सीन या ठिकाणी सादर केला तो शिवरायांच्या जीवनावरती आधारित सीन आणि एक वेशभूषा देखील पाहिली तर त्या मावळ्यांच्या रूपात अशा प्रकारची वेशभूषा आहे. सुंदर अशा प्रकारचं आगमन या संघाचं.
धगधगता इतिहास या ठिकाणी सादर करताना एका लयबद्ध सर्वांचे पाय बघा एका सुरामध्ये एकाच आवाजामध्ये थिरकताना श्री नागेश्वर नागवेकरवाडी रत्नागिरी. सुंदर असा प्रवेश. ज्या क्षणाला आपण श्री नागेश्वर नागवेकरवाडी मनोभावे आपल्या गांगोबा देवाला एक अश्वमेध रथ या ठिकाणी उभा केलेला आहे आणि याच्यावरती आपल्या जगाचा, आपल्या विश्वाचा पालनहार भगवान श्रीकृष्ण प्रत्यक्षात आपल्या समोर या ठिकाणी आपली कला सादर करताना या रथावरती विराजमान भगवान श्रीकृष्ण
मित्र स्पर्धा बघण्यासारखी पालखी नृत्य हेच असलं तर मित्रांनो, प्रत्येक पालखी नृत्यातील देखावा वेगळा आहे, प्रत्येकातील साज वेगळा आहे, प्रत्येकाच्या लकबी वेगळ्या आहेत आणि असा हा सुंदर देखावा या ठिकाणी सादर केला तो नागेश्वर नागवेकरवाडी रत्नागिरी. सुंदर अशा प्रकारचा श्रीकृष्ण रूपातील एक सुंदर अशा प्रकारचा देखावा.
आपल्या ग्रामदेवतेला श्री गांगोबा देवाला यांनी मनोभावे ही प्रार्थना पूर्ण केलेली आहे. चला, चित्त थरारक असा हा पालखी नृत्य स्पर्धा. पहिला संघ श्री नागेश्वर नागवेकरवाडी. दिमाखामध्ये सर्व संघ, सर्व कलाकार सर्वप्रथम मनोरा असताना दोन कलाकार, दोन्ही कलाकारांनी पालखी आपल्या मस्तकावर घेतलेली आहे, खांद्यावर घेतलेली आहे आणि आपल्या हातामध्ये पाहूया कदाचित डबल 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 एक्के. आहा, ढोलाच्या तालावर ते जबरदस्त. रसिको, आवाज एकदम नाद म्हणतो. पाय बघा, पाय बघा रसिको, या ढोलकरांचे पाय बघा, त्यांची बॉडी बघा, शरीर वृत्ती बघा आणि ढोलाचा आवाज बघा.
या स्पर्धेतील पहिला संघ सगळ्याच रसिक प्रेक्षकांची मनं जिंकून घेणारा संघ नागेश्वर नागवेकरवाडी रत्नागिरी. अप्रतिम अशा प्रकारची वेशभूषा, सुंदर अशा प्रकारचं या ठिकाणी पालखी नृत्य.
मारलेला आहे. आता खऱ्या अर्थाने स्पर्धा संघर्ष पेटले जाणार आहे. प्रत्येक क्षणाला बघा, त्यांची बॉडी लँग्वेज बघा, त्यांचे वाजवण्याचा ताल बघा, असं नाही सूर झांज आणि महाराष्ट्राची भगवी पताका त्या ढोलाच्या आवाजावर या ठिकाणी आपली चाल मारताना नागेश्वर नागवेकरवाडी रत्नागिरी संघ. सनईचा सूर प्रत्येक संघाचं एक वैशिष्ट्य आहे, त्यांची स्थानिक आवाज, त्यांचं स्थानिक सूर, संस्कृती आपल्याला पाहायला मिळते त्या सनई आणि सूरमधून. पुन्हा एकदा दोन कलाकारांनी पालखीचा संपूर्ण भार आपल्या खांद्यावर घेऊन पूर्णपणे पालखी एका बाजूकडून दुसऱ्या बाजूकडे पूर्णपणे हलवून त्या ढोलाच्या तालावर दाखवले. पुन्हा एकदा दोन कलाकार दोन्ही बाजूला पालखीचा पूर्ण भार आपल्या मनगटांवरती घेतलेला आहे आणि वेगवान चाल या ठिकाणी पूर्ण केलेली आहे.
खरं आतमध्ये आपण जोड्या पाहतोय, 12 खेळाडू आतमध्ये आहेत आणि प्रत्येक जण प्रत्येक जागेवरती वेगवेगळे येतात आणि हा ढोलाचा संघ आहे. एक सुंदर मनोरा अप्रतिम पद्धतीचे सुंदर असं या ठिकाणी असणारा चित्र. वाव,
नागेश्वर नागवेकरवाडी या नावाने शोभणारा पुन्हा एकदा आपल्या विश्वाचा पालनहार, संपूर्ण भार आपल्या मस्तकावर घेणारा एका कलाकार आणि सर्व पुन्हा एकदा दोन कलाकारांनी दोन्ही बाजूला आपल्या मस्तकावर घेतलेला पालखीचा भार. पुन्हा एकदा तीन कलाकारांनी एक कमरेमध्ये, एक खांद्यावर आणि मस्तकावरती पालखी, इतका अवघड प्रकार या ठिकाणी पूर्ण केला.
अतिशय मित्रांनो कठीण असा हा प्रकार आहे ना. एखादा मध्यपैकी असा खेळाडू दोघांना आपल्या खांद्यावरती पायावरती घेऊन सुंदर अशा प्रकारचं पुढे जाऊन पुढे पालखी नृत्य दाखवतो. पुन्हा एकदा या दोन खेळाडूंच्या समवेत असलेला हा पालखी नृत्याचा थरार. आता पाहूया पुढची चाल.
पुन्हा एकदा या ठिकाणी मानवी मनोरा रचला जातोय. दोन कलाकार खालती कोपरावरती आहे, त्याच्यावरती तिसरा कलाकार आणि तिसऱ्या कलाकाराच्या मस्तकावरती पालखीचा संपूर्ण भार आणि सर्व बाजूने इथे सर्व कलाकार श्री नागेश्वर नागवेकरवाडी रत्नागिरी आणि हे सर्व त्या ढोलाच्या आवाजावर, ताशाच्या पाठीवर, झांजाच्या आवाजावर, तालबद्ध आवाजामध्ये जबरदस्त जबरदस्त ढोलकरी, अतिशय रंगतदार, एनर्जेटिक आहा आणि उत्साही आपल्याला इथे पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा ढोलाचा आवाज बदलला, वेगळा आवाज, एक दिमाखामध्ये सर्वांना आवडणारा आवाज, सर्वांना आवडणारी चाल या ठिकाणी मारताना नागेश्वर नागवेकरवाडी रत्नागिरी संघ.
तर या संघानं आल्यापासूनच या ठिकाणी रसिक प्रेक्षकांचं जे लक्ष वेधलेलं आहे ते वेगळ्या या ठिकाणी प्रवेशानं आणि या ठिकाणी दाखवत असलेल्या नृत्याच्या आविष्कारानं एक पाहिलं तर पाहिलं तर एक जबरदस्त अशा प्रकारची एनर्जी, कुठे मध्ये कोणत्या प्रकारचा व्यत्यय नाही, कोणी खेळाडू त्या ठिकाणी मध्ये थांबत नाही. असं असताना त्याचा जो समन्वय आहे तो उत्तम अशा प्रकारे या चार ढोलाचा समन्वय, त्याला साथ देणारे ताशावादन करणारा छोटासा कलाकार, सनई वादक, एवढे ज्येष्ठ आहेत मित्रांनो, या कलेतील माहितगार आहेत, या कलेतील दर्दी अशा प्रकारचे हे लोक आहेत आणि असे सनई वादन करणारे आमचे ज्येष्ठ मंडळी, ज्येष्ठ कलाकार, त्यांच्या निमित्ताने एकदा जोरदार टाळ्या वाजवायला हरकत नाही. सुंदर की यांच्या सनईनं एक वेगळा नाद या पालखी नृत्याला त्या ठिकाणी येतो आणि सुंदर अशा प्रकारचा जयघोष या श्रीदेव गांगोबाचा या विरार नगरीमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. निमित्त आहे ते जिल्हास्तरीय पालखी नृत्य स्पर्धा श्रीदेव गांगोबा पालखी नृत्य पथक करंबेळे यांचं आयोजन. पहिला संघ श्री नागेश्वर नागवेकर जिल्हा रत्नागिरी. हा हा, एक वेगळ्या प्रकारचा टिकवला जयघोष. कधी पालखीला त्या ठिकाणी उसळता किंवा न थांबता पालखी ती अंगा खांद्यावरती ठेवतात. पुन्हा पालखी देखील एका वेगळ्या चालीसाठी खांद्यावरती घेतलं, पण त्याचं पडलं तर पाहिलं पायाचा ठेका पहा. वा वा, जबरदस्त. आणि सुंदर अशा प्रकारचा नृत्याचा आविष्कार या ठिकाणी दाखवत तमाम उपस्थित या प्रेक्षकांची मन या ठिकाणी रिझवण्याचा प्रयत्न करतायत. आणि अशा प्रकारची आपली ही कोकणी संस्कृती पुढे नेण्याचा एक चांगला प्रयत्न श्री नागेश्वर नागवेकरवाडी, जिल्हा रत्नागिरी यांच्याकडून. या पथकासाठी आलेलं सुंदर बक्षीस असं आहे. केदारलिंग ग्रुप पालखी नृत्य पथक भडकंबा साखरपा या पथकानं या नृत्य पथकासाठी 200 रुपयाचं बक्षीस आपण या ठिकाणी दिलेले आहात. आपण देखील एक नृत्य पथक आहात, त्यामुळे यातील कला, यातील दर्दी, यातील गर्दी हे आपण समजून घेता आणि म्हणून केदारलिंग ग्रुप पालखी नृत्य पथक भडकंबा आपल्याला आयोजकांच्या वतीनं मनापासून मनापासून धन्यवाद.
पुन्हा एकदा रथ या ठिकाणी सादर केलेला आहे. चार कलाकार, मानवी मनोरा, एक वेगळी चाल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाली. पुन्हा एकदा दोन कलाकारांनी संपूर्ण पालखीचा भार आपल्या हाताच्या मनगटांवरती घेतलेला आहे आणि या ढोलाच्या आवाजावरती एका बाजूकडून दुसऱ्या बाजूकडे दिमाखामध्ये, आनंदामध्ये आणि उत्साहामध्ये ही चाल पूर्ण करताना श्री नागेश्वर नागवेकरवाडी रत्नागिरी.
सुंदर सुंदर सगळ्या रसिकांचं देखील कौतुक आहे. 9:45 वाजल्यापासून आपण जसं बसलेले आहात आणि 11:45 वाजले आहेत, आपण अशा प्रकारचे सहकार्य करतोय.
या ठिकाणी येणारा प्रत्येक संघ.
आणि खरं तर व्यासपीठावरील मान्यवर देखील मंडळी आपल्या या प्रोत्साहनासाठीच मित्रांनो या ठिकाणी उपस्थित आहेत. तमाम सर्व या व्यासपीठावरील मान्यवरांचं कौतुक आहे. खरं तर ही कलेचा आस्वाद घेत असताना कलाकाराला आर्थिक रूपाने, शाबासकीच्या रूपाने आपण जे साथ देत आहात, आपल्याला मनापासून मनापासून धन्यवाद. खूप सुंदर अशा प्रकारचा साज, खूप सुंदर अशा प्रकारचा राज या नागेश्वर नागवेकरवाडी, जिल्हा रत्नागिरी. 4 ढोल, एक ताशा, सनई, सूर, सुंदर अशा प्रकारचं निशाणाची त्या ठिकाणी निवड केलेली आहे. आपली महाराष्ट्राची संस्कृती आणि खऱ्या अर्थानं मंदिरावरचे कळस आणि आपल्या दारासमोरील तुळस, ज्या राजाने अशा प्रकारची अबाधिताची त्या माझ्या जाणत्या राजाच्या अशा प्रकारचे नृत्य करून आपण निशाण नाचवत आहे, आपलं देखील खूप कौतुक आहे. खूप सुंदर. पुन्हा एकदा
हॅलो हॅलो,
आग्रा आणि वेगळ्या प्रकारचं मनोरा.
होय, दोन्ही बाजूला दोन रथ, डबल एक डबल डबल आणि त्याच्यावरती डबल एक मागच्या बाजूला संपूर्ण भार. पुन्हा एकदा दोन कलाकारांनी.
हॅलो, रस्त्यावरती कोणत्याही गाडीला व्यत्यय येणार.
दोन्ही वाहन चालक आपण याची नोंद घ्या. रस्त्यावरती जे प्रेक्षक उभे आहेत कृपया आपण आपली जबाबदारी घ्यायची. कृपया आपण थोडंसं इकडे खाली या, हवी तेवढी जागा आहे बा, कृपया आपण सहकार्य करा. या रंगा खेळामध्ये कुठे कोणत्या प्रकारचं काही होता कामा नये, आपण प्रत्येकाने काळजी घेऊया.
पुन्हा एकदा पालखीचा संपूर्ण भार आपल्या मस्तकावरती घेतलेला आहे. दोन बाजूला दोन कलाकार आणि इतर दोन चार कलाकार एका बाजूकडून दुसऱ्या बाजूकडे एकाड एक एकाड एक अशा प्रकारे या ठिकाणी चाल मारली जाते. श्री नागेश्वर नागवेकरवाडी रत्नागिरी तेही पूर्ण यशस्वी. सर्व पंच आपल्या चालीवरती लक्ष ठेवून आहे. प्रत्येक चाल मारत असताना तिचा अर्थ या रसिकांपर्यंत, या प्रेक्षकांपर्यंत पोहोचला पाहिजे. यानंतर दुसरा संघ महालक्ष्मी काजरघाटी या संघाला विनंती आहे की आपण तयारीला लागायचंय, आपण या प्रवेशद्वाराकडे यायचंय. महालक्ष्मी काजरघाटी या संघाला विनंती आहे. चालू असलेला संघ नागेश्वर नागवेकरवाडी रत्नागिरी अतिशय दिमाखामध्ये पुन्हा रसिको ढोल ढोल बघा, ढोलकरांचे पाय बघा, आवाज बघा, काठी बघा, ताल बघा, स्वर बघा, शिस्त बघा.
वा वा, खरंच हा जबरदस्त, सगळ्यांच्या आवडीचा ठोका. शाबास. सगळ्यांनी या ठिकाणी
आहा, थोडीशी सर, थोडीशी गरब्याची धून आपल्याला इथं जाणवते.
निश्चित निश्चित, कारण ज्या प्रकारे युग बदलतंय, युग डिजिटल बनतंय आणि अशा या पालखी नृत्याला देखील अशा आविष्कार पाहायला मिळतो. सुपर, जबरदस्त मित्रांनो. ढोल वादन करण्याचे जे चार कलाकार आहेत त्यांना दाद द्यायला पाहिजे आणि जो मध्येच ताशा घेणार आहे की या ताशाच्या चालीवरती संपूर्ण ढोल पथक आपल्या त्या ठिकाणी नृत्याविष्कार करताना या ठिकाणी चालवतो.
सर, याचं खूप असं वैशिष्ट्य आहे. तर या संघाचा ताशा जो आहे ना, त्या ताशाला ताशा वाजवायचा आहे. त्याचबरोबर डावीकडचे दोन ढोलवाले, उजवीकडचे दोन ढोलवाले, सनई सूर या सगळ्यांना बरोबर घेऊन आणि 12 कलाकार 6 जोड्याला घेऊन ताशा वाजवायचा असतो. ही खरी कसरत या ठिकाणी पाहायला मिळते आणि या संघाचं हे वैशिष्ट्य आहे.
आणि म्हणून तर मित्रांनो प्रत्येक स्पर्धेमध्ये उत्कृष्ट ताशा वादन, सुंदर अशा प्रकारचं निशाणा नाचवणे आणि झांज वाजवणे एक वेगळ्या अशा प्रकारचा वैयक्तिक लक्ष असतं. या संघातला जो आमचा ताशाचा वाजवणारा वाद्य कलाकार आहे त्याचं फार कौतुक आहे. छोट्या म्हणजे मध्यम श्रेणी असतील तर ताशातील कलेचा एक मातब्बर अशा प्रकारचा तो कलाकार या ठिकाणी पाहायला मिळतो. त्या कलाकाराचं कौतुक आहे. वा, या कलाकाराच्याच चालीवरती या ठिकाणी पालखी नृत्य होत आहे. ते नागेश्वर नागवेकरवाडी, जिल्हा रत्नागिरी. जबरदस्त. ज्या या पालखी नृत्य स्पर्धा अशा प्रकारच्या कोकणामध्ये आयोजित करत असताना आणि खरं तर या स्पर्धेत.
त्याच्या निमित्ताने प्रत्येक ठिकाणी देखील सुंदर अशा प्रकारचं उत्कृष्ट बक्षीस असतं. ते म्हणजे उत्कृष्ट ढोल वादन, उत्कृष्ट ताशा वादन, उत्कृष्ट निशाणा नाचवणे, उत्कृष्ट झांज वादन आणि उत्कृष्ट सनई वादन अशी वैयक्तिक बक्षिसे मित्रांनो मंडळाच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेली आहेत.
पुन्हा एकदा ढोलाचा आवाज बदलला. त्या ढोल आता हळूहळू अंतिम क्षणाकडे चाललेला आहे. पाहूया दोन कलाकारांनी एकाच बाजूला उभं राहून एकाच बाजूला हे करून ही पूर्णपणे पालखी आपल्या हाताने पूर्णपणे फिरवली जाते ढोलाच्या आवाजावरती. आणि हा संघ ज्याप्रमाणे अंतिम क्षणाकडे वळेल त्यावेळी हळूहळू हा जोरदार आणि ताकदवान होणारा हा संघ. पुन्हा एकदा दोन कलाकार, पुन्हा एकदा वेगवान अशी चाल या ठिकाणी पूर्ण केलेली आहे. ढोलाचा आवाज या ठिकाणी बदलतोय, पूर्णपणे एनर्जेटिक. ढोलाच्या आवाजावर त्या तालावरती पाय थिरकताना नागेश्वर नागवेकरवाडी रत्नागिरी या संघाचं, या संघाने
खरंच सर, ही एक चाल वेगळी आहे बा. आपण प्रत्येक संघामध्ये पाहतो की या प्रकारे दोघांची जोडी ज्या पद्धतीने त्या ठिकाणी पालखी नाचवते त्यातील हा एक वेगळा प्रकार. पुन्हा एकदा वेगळ्या प्रयत्नामध्ये वेगळ्या मनोरा करण्याच्या तयारीमध्ये डबल एक चाल, दोन्ही बाजूला हात उंच.
हा तर पालखीच्या खांद्याला स्पर्श न करता, अरे तोही यशस्वी आहे.
वाव,
बघा ना दोघांचे पाय किती तालावर सर्व असतायत.
खूप खूप सुंदर, क्या बात आहे, सुंदर सुंदर मस्तच. आणि अशा प्रकारची एक वेगळी चाल. कदम सर मगापासून आपल्याला या ठिकाणी सांगतात की ज्या वेळेला अशा प्रकारच्या स्पर्धा संपन्न होत असतात त्याला काही वेगळे नियम आहेत, त्याला काही बंधन आहेत. जवळजवळ आपण या ठिकाणी 44 चाली म्हणतो, परंतु प्रत्येक संघ आपापल्या परीने जवळजवळ 60 असो म्हणा किंवा 70 अशा चाली मारण्याचा प्रयत्न असतो. परीक्षक आपल्याला या चालीनंतर आपल्यापर्यंत पोहोचवतीलच, मात्र या ठिकाणी दाद द्यायला पाहिजे या कलाकारांसाठी.
पुन्हा एकदा चार कलाकारांनी चार बाजूला डबल एक्के घेऊन या ढोलाच्या तालावरती आपले पाय थिरकताना श्री नागेश्वर नागवेकरवाडी रत्नागिरी.
वाव, सगळा संघ त्या ठिकाणी जातोय.
अंतिम
कोणत्याही प्रकारचं त्या ठिकाणी व्यत्यय येणार माहिती आहे, त्याला पालखीचा खूप जमिनीला लागला तर संघ बाद होऊ शकतो.
रसिको दिल थांब कर बैठिये. काही क्षणामध्ये, शेवटच्या क्षणामध्ये हा संघ वेगवान होणार आहे. मी सांगेन तुम्हाला यांची एनर्जी कशा प्रकारे वाढते आणि शेवटचा अंतिम कशा प्रकारे स्वर लावून सूर काढून हा संघ आपली कला सादर करतोय. पुन्हा एकदा एक कलाकार आपल्या पायाखाली स्टीलची परात आहे, स्टीलच्या पराठीवर हाताने स्पर्श न करता उभा राहिलेला आहे, फक्त पराठीवर. रसिको मस्तकावरती पालखी आहे, आपला गांगोबा आहे आणि ही यशस्वी चाल या ठिकाणी पूर्ण केली श्री नागेश्वर नागवेकरवाडी रत्नागिरी या संघाने.
तर मित्रांनो, ज्या वेळेला अशा प्रकारचं परिणती दाखवायचं असतं म्हणजे त्या परातीवर नाचवणं असेल, खेळावरती नाचवणं असेल, एक वेगळ्या प्रकारची मित्रांनो कला आहे, जणू काही दैवी संचार हा त्यावेळी त्यांच्यामध्ये असतो आणि असाच प्रकारचा प्रत्यय या ठिकाणी पाहायला मिळतो. पुन्हा एकदा एक वेगळ्या रूपामध्ये आणि वेगळ्या अशा प्रकारच्या चालीमध्ये नागेश्वर नागवेकरवाडी जिल्हा रत्नागिरी. आणि खरं तर खूप सुंदर अशा प्रकारचा साज, खूप सुंदर अशा प्रकारचा या पालखी नृत्याचा साज या नागेश्वर नागवेकर वाडीचा या ठिकाणी पाहायला मिळतो. तमाम प्रेक्षक देखील मित्रांनो उत्कंठतेने हा सामना पाहत आहेत, उत्कंठतेने अशा प्रकारचे नृत्य पाहत आहेत, प्रत्येकाच्या या ठिकाणी कलेला दाद देत आहेत. आणि खरं तर या karnbele गावची हीच मित्रांनो या ठिकाणी प्रथा आहे, karnbele गावची हीच परंपरा आहे. आलेल्याचं स्वागत करणं, कलाकारांना प्रोत्साहन देणं आणि आपल्या श्रीदेव गांगोबाचा झेंडा लावणं अशाच प्रकारचं प्रत्येक या गावचं आहे. छोटंसं असलेलं गाव तरी देखील मित्रांनो ही संस्कृती जपण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत असतं आणि म्हणून प्रत्येक वर्षी मित्रांनो स्पर्धा संयोजित करणं ही काही साधी गोष्ट नाही.
शेवटचे 5 मिनिट. नागेश्वर नागवेकरवाडी रत्नागिरी शेवटचे 5 मिनिट.
लास्ट 5 मिनिट्स.
आता हा संघ वेगवान होणार आहे. शेवटचे 5 मिनिट आपली संपूर्ण कला, आपली संपूर्ण ताकद या ठिकाणी सादर करणार आहे.
ए शाबास, एक वेगळी चाल, नमन रूपातील वेगळी चाल, नमन रूपामध्ये श्रीदेव गांगोबा
पहिलं नमन.
अशाच पद्धतीवरती या ठिकाणी ठेका झाला होता. कारण ती देखील चाल एक वेगळ्या प्रकारची मोजली जाते, त्यांची एक चाल वाढते, एक गुण वाढतो आणि तशाच प्रकारचा त्यांनी त्या ठिकाणी दिखावा दाखवलेला आहे.
पुन्हा या ठिकाणी मानवी मनोरा, या ठिकाणी 2 कलाकार खालती, त्याच्यावरती आणखी एक, त्याच्यावरती आणखी एक, 4.
थोडंसं मानलं पाहिजे, मानवी मनोरथ तयार झालं की बाकीचे सगळे जे खेळाडू असतात ते आपापली जागा घेतात, एक वेगळं रूप पाहायला मिळतं.
बाप रे, जागा घेतात. पण एक वेगळं रूप या ठिकाणी पाहायला मिळतं. बरोबर आहे सर. आणि ती चाल, तो मानवी मनोरा यशस्वी पूर्ण केलेला आहे या संघाने. शेवटची 4 मिनिटं नागेश्वर नागवेकरवाडी, शेवटची 4 मिनिटं.
चला, आपापल्या भात्यातील वेगवेगळ्या प्रकारचे नृत्य आविष्कारचे जे काही संचार तिथे या शेवटच्या गोष्टीमध्ये पाहायला मिळतं.
पुन्हा एकदा ढोलाचा आवाज बदलला, ढोल आता वेगवान होणार. त्यांचे पाय बघा, जबरदस्त असा हा ढोल वादक नागेश्वर नागवेकरवाडी रत्नागिरी. झोप पूर्ण. एका बाजूकडून दुसऱ्या बाजूकडे, उजवीकडे उजवीकडे डावीकडे, पुन्हा एकदा
खरं तर मित्रांनो, आज या तालुक्यामध्ये आवाज निनादतो या karnbele गावचा निमित्त आहे. या जिल्हास्तरीय पालखी नृत्य स्पर्धेसाठी खऱ्या अर्थानं हा नागेश्वर नागेश्वरीचा ढोल आज वाजतोय तो या karnbele गावामध्ये.
महालक्ष्मी काचरघाटी संघ आपण प्रवेशद्वाराकडे यायचंय. महालक्ष्मी काचरघाटी संघ आपण प्रवेशद्वाराकडे यायचंय.
मला कल्पना आहे की आपल्या देखील कल्पना आहे की मित्रांनो संगमेश्वर हे जिल्ह्यामध्ये नव्हे तर राज्यातील एक आगळं वेगळं अशा प्रकारचं नाव आहे.
शेवटची 3 मिनिटं, शेवटची 3 मिनिटं नागेश्वर नागवेकरवाडी रत्नागिरी आपल्यासाठी शेवटची 3 मिनिटं.
चला इन मीन 3, शेवटच्या 3 मिनिटांचा खेळ बाकी.
पुन्हा एकदा ढोलचा आवाज बदलला, नवीन सूर, नवीन ताल, नवीन लय या ठिकाणी आपल्याला ऐकायला मिळतोय. आहा, काय एनर्जी असेल बघा सर, हे ढोलवाले किती वाजवत आहेत, एकाग्र होऊन या ठिकाणी ढोल वाजवत आहेत.
आणि त्यालाच मित्रांनो साथ देतात ते आमचे नृत्य आविष्कार करणारे कलाकार. आपण ते जबरदस्त दोघांच्या पायाचा ठेका बघा. हे असं असतं मित्र पालखी नृत्य. प्रत्येकाला वाटतं की आतमध्ये जाऊन नाचावं, मात्र मित्रांनो यासाठी मेहनत असते आणि यांच्या मेहनतीला अशा माध्यमातून फळ मिळत असतं. एक सुंदर मित्रांनो समन्वय आहे. तो ढोलाचा, तो ताशाचा.
आहा, वा वा, जबरदस्त रसिकांची चाल जर आपल्याला आवडली असेल तर जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करूया. श्री नागेश्वर नागवेकरवाडी रत्नागिरी.
आणि खरं तर त्यांना माहित आहे की पालखीचा कोणताही भाग जर जमिनीवर टेकला तर तो संघ बाद होतो. मात्र असं असताना देखील
शेवटचे 2 मिनिट श्री नागेश्वर नागवेकरवाडी रत्नागिरी आपल्यासाठी शेवटचे 2 मिनिट.
वा, शेवटच्या 2 मिनिटांची या ठिकाणी अवस्था शिल्लक असताना या नृत्य आविष्कारातील एक वेगळा थरार.
पुन्हा एकदा ढोलाचा आवाज बदलला, ढोलाच्या तालावर जबरदस्त एक वेगळा डेका पाय थिरकताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. श्री नागेश्वर नागवेकरवाडी रत्नागिरी.
खरं रसिकांना आवडणारी एकच चाल असते, मात्र या ठिकाणी एकच चाल मारून उपयोगाचं नसतं. त्यांना माहिती आहे कारण एका चालीमध्ये किती वेळ नाचू शकतात, मात्र अनेक चाली मारायच्या असतात, त्यांना गुण घ्यायचे असतात आणि एक वेगळ्या प्रकारचा पटदायित्व दाखवून आपल्या या संघाचा झेंडा त्या ठिकाणी रोवण्याचा प्रयत्न आहे. तो नागेश्वर नागवेकरवाडी रत्नागिरी. वा, जबरदस्त,
पुन्हा एकदा दोन्ही बाजूला दोन दोन कलाकारांनी आपली महाराष्ट्राची भगवी पताका घेऊन या ठिकाणी चाल मारलेली आहे.
शाबास शाबास. त्यांचे नृत्य दिग्दर्शक करणारे त्यांचे
शेवटचे 1 मिनिट नागेश्वर नागवेकरवाडी रत्नागिरी आपल्यासाठी आपली कला सादर करण्यासाठी शेवटचा 1 मिनिट, शेवटचा 1 मिनिट.
खूप छान संयोजन आहे मित्रांनो. ज्या प्रकारे कबड्डीमध्ये आपण शेवटची 5 मिनिटं घोषित करतो, तशाच प्रकारचे एक वेगळं रूप या ठिकाणी या स्पर्धेतील शेवटच्या 5 मिनिटाचं, की जेणेकरून त्या संघातील खेळाडूंना आपल्यातील अधिकाधिक कला दाखवता यावं.
आहा, पूर्णपणे जोशपूर्ण ढोलाच्या तालावरती 4 कलाकारांसह या ठिकाणी आपली कला सादर करताना लयबद्ध, शिस्तबद्ध, तालबद्ध प्रत्येक चाल परिपूर्ण केले या संघाने. अरे वा वा, नवीन नवीन चाल आहे, थरारक या ठिकाणी पाहायला मिळतोय आपल्याला.
वा वा वा, वेगळी चाल मित्रांनो, अप्रतिम अप्रतिम. शेवटच्या काही सेकंदाचा खेळ बाकी असताना अशा प्रकारचा एक वेगळ्या प्रकारचा नृत्य आविष्कार. आता आपण पाहूया, माझ्याकडे शेवटच्या चालीचा या ठिकाणी संप असू शकतो. वाव, ही जोडी.
आपला वेळ संपलेला आहे. दिलेले 20 मिनिटं आपण सुंदर अशी कला.